नमो नमः. Educraft Classes सर्वेभ्यः स्वागतम्. अद्य वयम् एतस्मिन् विद्यामये विडिये सरस्वती वंदना करिष्यसि. म्हणजेच या व्हिडिओमध्ये आपण संस्कृत भाषेतील श्लोक घेणार आहोत. संस्कृत भाषेतील श्लोकांची सुरुवात सरस्वती वंदनेने करणार आहोत, कारण सरस्वती वंदना ही एक लोकप्रिय प्रार्थना आहे जी सरस्वती मातेला अर्पण केली जाते. तसेच सरस्वती वंदना विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण सरस्वती माता ही ज्ञान, विद्या, कला आणि संगीताची देवी आहे. म्हणून आपण या व्हिडिओची सुरुवात सरस्वती वंदनेने करणार आहोत.
या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीरामरतण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
सरस्वती वंदनेचा मराठीत अर्थ पाहूयात. जी देवी कुंदाच्या फुलासारखी आणि चंद्राच्या प्रकाशासारखी शुभ्र आहे, जी शुभ्र वस्त्र धारण करते, जिच्या हातामध्ये वीणा आहे, जी ब्रह्मा, विष्णू आणि शंकरादी देवांद्वारे नेहमीच वंदित आहे, ती भगवती सरस्वती माझे रक्षण करो व सर्व जडतेचा नाश करो. धन्यवाद.